यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
बंदी आदेश असतानाही बेकायदेशीररित्या विनापरवाना हत्यारांच्या विक्रीसाठी आलेल्या दोघांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने रंगेहात पकडले. रोहित सिंग बबन सिंग टाक वय वीस व ओमकार सिंग किरपान सिंग टाक वय पंचवीस, राहणार दोघे निपाणी, जिल्हा बेळगाव अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून आठ तलवारी, दोन गुप्ती, लहान व मोठे बहात्तर कोयते, एकशे बारा सुऱ्या, रामपुरी चाकू आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा पंचेचाळीस हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवे यांनी दिली. यामधील रोहित सिंग टाक याच्यावर वडगाव पोलिसात बेकायदा हत्यार विक्रीचा गुन्हा नोंद आहे. त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितले. सध्या नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सतर्कता बाळगत कारवाया सुरू केल्या आहेत. तपास सुरू असतानाच दोन व्यक्ती कबनूर चौकात गुरुवारी रात्रीच्या सुमारास विनापरवाना बेकायदेशीररित्या हत्यारांच्या विक्रीसाठी आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांना गोपनीय सूत्रांकडून मिळाली. त्याची खातरजमा करून गुन्हे शोध पथकाने शोध घेतला असता रोहित सिंग टाक व ओमकार सिंग टाक हे दोघे मिळून आले. त्यांच्याकडील दुचाकीवर मोठ्या प्रमाणात हत्यारे मिळून आले. पथकाने दोघांना ताब्यात घेऊन चौकशी करता ही हत्यारे विक्रीसाठी आणल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडून पंचवीस हजाराची दुचाकी क्रमांक के ए तेवीस ई पी शून्य तीनशे ब्याण्णव ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रमेश मोरे, सहाय्यक फौजदार कसेकर, पोलीस अंमलदार गजानन बरगाले, पवन गुरव, निलेश कोळी, सतीश कुंभार, प्रकाश पुजारी यांच्या पथकाने केली.